रामचंद्र की जय. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
बली की जय.
सियावर रामचंद्र की
जय. बजरंग दल, बजरंग दल.
नामदार साहेबांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. सर्व हिंदुत्ववादी कामामध्ये त्यांचा मोठा सहभाग असतो, त्यामुळे त्यांची उपस्थिती त्यांनी आवर्जून लावलेली आहे. आता आपण पुढील शोभायात्रेचा कार्यक्रम आपण घेत आहोत. शोभायात्रेच्या मिरवणुकीची सुरुवात लगेचच सुरुवात होत आहे. सर्व कार्यकर्त्यांनी.
बजरंग दलच्या पुढाकारानं आणि विश्व हिंदू परिषद किंवा सगळ्या आपल्या हिंदुत्ववादी संघटनेच्या पुढाकारानं आज एक मोठा हनुमान जयंतीचा उत्सव साजरा होतोय. म्हणजे कारण त्यांना संकटमोचनची उपमा दिलेली आहे. त्यामुळे मला वाटतं आपल्या एकूणच या सगळ्या हिंदुत्ववादी विचारावर आज जे आक्रमण होऊ पाहत आहे, मला वाटतं बजरंगबलीच्या आशीर्वादानं निश्चितपणे आपण त्याच्यावर मात करू शकतो, याच्याबद्दल माझ्या मनात काही पूर्ण विश्वास आहे. बजरंग दलानं हा घेतलेला पुढाकार निश्चितपणे स्तुत्य आहे. त्या सर्व कार्यकर्त्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.